कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
यंदा उन्हाच्या झळा चांगल्याच जाणवू लागल्यात. उन्हाची दाहकता दिवसभर जाणवतेय, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत सतरा मार्चपासून शाळा सकाळच्या सत्रात भरवण्यात येणार आहेत. सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, त्यातच उन्हाचा कडाका दिवसेंदिवस वाढत चालला. जिल्ह्याच्या काही भागात पाण्याचा प्रश्न देखील भेडसावू लागलाय. विद्यार्थ्यांना उन्हामध्ये ये जा करावी लागत आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना उन्हाच्या झळा बसू नयेत. जिल्ह्यातील अनेक प्राथमिक शाळा या पत्र्याच्या आहेत, त्यामुळे तीव्र उन्हाचा विद्यार्थ्यांना त्रास होऊ शकतो. परिणामी उन्हाळ्यात वाढत्या तापमानात आणि उन्हाच्या झळा यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच प्राथमिक शिक्षण विभागाच्या वार्षिक वेळापत्रकात पंधरा मार्च नंतर सकाळच्या सत्रात सकाळी साडेसात ते साडे अकरा या वेळेत शाळा भरवण्यात यावी अशा शासनाच्या सूचना आहेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात सुरू होणार आहेत.